हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस सुरू असल्याने नद्या ओढे तुडुंब भरले असून अनेक गावांचा संपर्क तुटण्याची भीती निर्माण झाली आहे.
नदीलगतच्या गावांमध्ये पाणी शिरल्याने धोका वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण झाल्याने दोनही तालुक्यातील शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झाले आहे. तर बऱ्याच कामगार, शेतकरी, गरीब यांच्या घरात पाणी घुसून नुकसान झाले. अनेक घरांची पडझड झाली आहे. या ठिकाणी विधानसभेत ही गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यांच्याकडे नुकसानीची मागणी केली असून तात्काळ हदगाव हिमायतनगर तालुक्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांसाठी मदत मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते. पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. विशेषतः महिला, लहान मुले, शेतकरी, शेतमजूर आणि पशुपालक यांचे जनावरे, गुरेढोरे यांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या पुरामुळे अन्नधान्याचे देखील नुकसान झाले असून तात्काळ महसूल विभागाकडून धान्य उपलब्ध करून द्यावे असंही त्यांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांनी, मजुरांनी, कामगारांनी धास्तावून न जाता प्रशासनाला सहकार्य करावं असं आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी सांगितलंय. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.